हॅलो फ्रेंड्स, तुमचे हे केस गळत आहेत, तुटत आहेत किंवा मग केसांची वाढ खुंटलेली आहे तर तुमच्यासाठी ही रेमेडी खूप फायदेशीर ठरणार आहे. आजची ही रेमेडी तुमचे केस मुळापासून काळे करण्यासाठी सुद्धा आणि केस गळती थांबवण्यासाठी सुद्धा हे सोल्युशन तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण यामध्ये कोणकोणते घटक घातलेले आहेत आणि हे जे रेमेडी बनवलेली आहे हे कशा पद्धतीनं बनवलेली आहे आणि केसांवरती आपल्याला कशा पद्धतीनं अप्लाय करायचे आहे. यामध्ये आपण नॅचरल घटक घातलेले आहेत ज्यामुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही आणि हे जे रेमेडी आहे हे लहान मोठे सर्वजण ही रेमेडी करू शकतात. ज्यांचे केस पांढरे झालेले आहेत तेही करू शकतात किंवा ज्यांचे केस काळे आहेत ते सुद्धा ही रेमेडी केसांवरती अप्लाय करू शकतात. खूप सुंदर अशी ही रेमेडी आहे. याच्याने खूप सुंदर असा तुम्हाला फरक पडणार आहे, केस गळती थांबणार आहे, त्याचबरोबर केसांना पोषण मिळणार आहे आणि केस आपले मजबूत होणार आहेत. केस मुळापासून काळे होण्यासही मदत होणार आहे. त्याचबरोबर टक्कल जर पडलेली असेल तर टक्कलवरती सुद्धा हळूहळू केस यायला मदत होणार आहे. अतिशय सुंदर अशी ही रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, सुरुवातीला लोखंडी कढई घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर इथं 1 चमचा चहापत्ती घालायची आहे आणि 1 चमचा कलोंजी पावडर घालायची आहे. कलोंजी असेल तुमच्याकडे तर कलोंजीसुद्धा घालू शकता किंवा मग त्याची बारीक अशी पावडर बनवूनसुद्धा यामध्ये 1 चमचा घालू शकता. इथं मी पतंजलीचं आवळा पावडर घेतलेला आहे. पतंजलीचं हे जे आवळा पावडर आहे यामध्ये कोणतेही भेसळ नाही, केमिकल नाही, त्यामुळं अगदी शुद्ध असं हे आवळा पावडर आहे. त्यामुळे इथं मी 1 चमचा आवळा पावडर घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कॉफी पावडर. तर इथं मी 2 पाऊच कॉफीचे घातलेले आहेत. तर तुम्ही खुल्ली जर तुमच्याकडे कॉफी पावडर असेल तर 1 चमचा तुम्ही इथं कॉफी पावडर घालू शकता. अगदी छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम ठेवायची, म्हणजे पाणी आपलं हे अगदी लवकर आटलं जातं. म्हणजे आपल्याला हे पाणी अगदी कब्बरच पाणी ठेवायचं आहे, संपूर्ण पाणी आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन काही घटक घालायचे आहेत आणि ते आपण नंतर घालणार आहोत. आता सुरुवातीला आपल्याला हे जे पाणी आहे हे 1 कप होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे पाणी थोडंसं थंड करून घ्यायचं. पाणी थंड झाल्यानंतर याला गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे आपल्या केसांसाठी अमृत असं हे पाणी आहे, कारण आपल्या केसांची कोणत्याही समस्या असतील तर त्या सर्व समस्या नाहीशा होणार आहेत. आवळा पावडरमुळे आपले केस लवकर काळे होण्यास मदत होते, दाट होण्यास मदत होते आणि मजबूतसुद्धा होतात. अनेक वर्षापासून केसांच्या वाढीसाठी आवळ्याचा वापर केलेला आहे. त्यामध्ये खूप पोषक तत्व असतात. आजकाल केसांच्या समस्या खूप वाढलेल्या आहेत. असंतुलित खाण्याच्या सवयी आणि असंतुलित जीवनशैली, केस गळती मोठ्या प्रमाणात होते. पण या केस गळतीवर आपण काही घरगुती उपाय करून आराम मिळवू शकतो. आपण आवळा केसांना लावून केस चमकदार, दाट, काळेभोर आणि मजबूतसुद्धा बनवणार आहोत.
तर इथं आता आपलं हे पाणी गाळून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा ॲलोवेरा. तर ॲलोवेरा जेलसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. आपले केस गळणे बंद होतात आणि त्याचबरोबर केस जर रुक्ष झालेले असतील किंवा केसामध्ये कोंडा झालेला असेल तर ॲलोवेरामुळे ते सर्व समस्या त्या सर्व समस्या नाहीशा होतात. केसांच्या मुळाशी जे छिद्र असतात ते छिद्र जर ब्लॉक झाले असतील तर आपण ओपन करून केसांची वाढ होण्यास सुद्धा मदत करतं. त्यासाठी आपल्याला इथं ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे रिठा पावडर. तर रिठा पावडर 1 चमचा इथं मी घातलेला आहे. रिठा पावडर आपल्या केसांना क्लीन करतं, केसांवर चमक आणतं आणि त्याचबरोबर केस सिल्की शाईनसुद्धा बनवतं. तर त्यासाठी आपल्याला इथं रिठा पावडर 1 चमचा घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला शिकेकाई पावडरसुद्धा 1 चमचा यामध्ये घालायची आहे. शिकेकाईसुद्धा आपल्या केसांसाठी एक वरदान आहे. पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे, कारण पूर्वीचे लोकसुद्धा शिकेकाईनेच केस स्वच्छ धुवत असत. त्यामुळं शिकेकाईमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी असतं, व्हिटॅमिन सी सुद्धा असतं. ते आपल्या केसांना मॉइश्चरायझर करतं, त्याचबरोबर केसांमध्ये गुंता होऊ देत नाही. शिकेकाई पूर्वीपासून आपली आई आजी शिकेकाईचा वापर करत असत. पूर्वी शॅम्पू नव्हता तर ते या शिकेकाईनेच केस धुवत असत. शिकेकाईने केस स्वच्छ आणि सिल्कीसुद्धा होतात आणि केस काळेभोर दाट मजबूत व्हायला सुद्धा मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं थोडंसं शिकेकाई पावडर घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर तुम्ही हे जे सोल्युशन बनवलेलं आहे हे केसांवरती आपल्याला अप्लाय करायचं आहे. यामध्ये आपण भरपूर असं नॅचरल घटक घातलेले आहेत, त्यामुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान न करता आपल्या केसांना मजबूत करतं, त्याचबरोबर पोषण देतं आणि केस आपले दाट दाट आणि काळेभोर व्हायला सुद्धा मदत होते. तर हे सोल्युशन आपल्या केसांवरती कसं लावायचं, तर केस धुवायच्या अगोदर आपल्याला 1 तास हे केसांवरती लावायचं आहे. अगदी कॉटन घ्यायचं आणि कॉटनच्या साह्यानं आपल्याला केसांच्या मुळाशी लावायचं आहे. संपूर्ण केसांवरती सुद्धा तुम्ही हे लावू शकता. लावल्यानंतर छान मालिश करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला केस धुवायचे आहेत. लगेच शॅम्पूसुद्धा करू शकता. अगदी हे आठवड्यातून 2 वेळा तरी आपल्या केसांवरती आपल्याला लावायचं आहे. त्यामुळे आपले केस अतिशय सुंदर होणार आहेत, त्याचबरोबर केस मजबूत होणार आहेत, केसांची गळती थांबणार आहेत, केस तुटत असतील तर ते सुद्धा थांबणार आहेत. आणि जर तुम्हाला लांब केस आवडत असतील आणि तुम्हाला गुडघ्यापर्यंत केस लगेच हवे असतील तरीसुद्धा तुम्ही ही रेमेडी केसांवरती अप्लाय करू शकता. याच्यामुळे केस आपले लांब सडक दाट काळेभोर होण्यास सुद्धा मदत होणार. तर हे सोल्युशन आपल्या केसांना हेल्दी ठेवतं, त्याचबरोबर केस निरोगीसुद्धा ठेवतं, त्याचबरोबर आपले केस दाट काळेभोर लांब होण्यास मदत करतं. ही रेमेडी खास मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.